akola जिल्हाधिकारी कार्यालयावर maharashtra सेल्स अँड रिप्रेझेंटेटिव्ह असोसिएशनच्या akola युनिटचा मोर्चा धडकला. यावेळी विविध मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आलं. Federation of Medical and Representative Association of इंडियाच्या अहवालानुसार देशभरातील औषध क्षेत्रात काम करणारे 2 लाखांवर विक्री संवर्धन कर्मचारी अर्थात वैद्यकीय प्रतिनिधींनी एक दिवसीय संप पुकारलाय. विक्री संवर्धन कर्मचारी कायदा 1976मुळे वैद्यकीय प्रतिनिधींच्या नोकरीला कायदेशीर संरक्षण मिळालं होतं. मात्र हा कायदा केंद्रातील मोदी सरकारनं मोडीत काढला, नवीन श्रमसंहिता पारित केली. त्यामुळं मालकांना कामगार कर्मचाऱ्यांचे शोषण करण्यासाठी मुक्त परवाना मिळाला असून यामुळं गुलामगिरीत वाढ होत आहे, अशी भावना वैद्यकीय प्रतिनिधींनी व्यक्त केली आहे.
आज 20 डिसेंबर 2023 रोजी FMRI, MSMRI या संघटनांद्वारे पूर्ण भारतभर वैद्यकीय प्रतिनिधींचा बंद आयोजित करण्यात आलेला आहे. या बंदमध्ये आमच्या काही प्रमुख मागण्या आहेत. जे नवीन 4 श्रमसंहिता भारत सरकारने आणलेल्या आहेत त्या रद्द करून 1976चा सेल्स प्रमोशन एम्प्लॉईज ॲक्ट तसेच तसा पुनर्जीवित करण्यात यावा. औषधांवरचे GST आणि मेडिकल डिव्हायसेसवरचा GSTसुद्धा रद्द करण्यात यावा. डाटा प्रायव्हसीच्या नावाखाली कंपन्यांकडनं होणारी छळवणूक बंद करण्यात यावी. या आणि अशा विविध 8 मागण्यांसाठी आमचा आजचा हा भारतभराचा सर्वव्यापी संप आहे.